अ, सर, तुम्ही अ, जे आत्ता उत्तर देताना बोललात की गुरुदत्त यांनी नैतिकतेचा पुरस्कार चित्रपटांमधून केला, तर म्हणजे नेमका याचा काय अर्थ होतो, असं थोडं विस्ताराने सांगू शकाल?
हो, मी सांगतो. म्हणजे असं आहे की सर्वसाधारण आता चित्रपटाच्या रसस्वादामध्ये अनेक अशा गोष्टी लोकांनी आणि वास्तवता दाखवली पाहिजे, अतिवास्तवता पण दाखवली पाहिजे, असे प्रकारचे निरनिराळे ट्रेंड निर्माण झाले आहेत आणि काही लोक त्याला श्रेष्ठत्व मानायला लागले. पण बिमल राय सारखा माणूस जो होता आपल्याकडे, त्यांची भूमिका अशी होती की आपण रिअलायझिंग the truth आणि आयडियलायझिंग the truth असं ते करायचं. म्हणजे माणसाने वास्तवता तर दाखवली पाहिजे, पण ती एक प्रकारे आदर्श वास्तवता पाहिजे, म्हणजे ती समाजाला रुचेल या स्वरूपाची असली पाहिजे, असा बिमल राय यांचा कल होता. तुम्ही बिमल रायचे सगळे चित्र बघितलं तर त्यामध्ये कुठेही अश्लील दृश्य सापडणार नाही, कधीच नाही, अश्लील संवाद नाही, काहीच नाही, काही तुम्हाला म्हणजे वेल कल्चर्ड असं स्वरूपाचं त्यांचं हे आहे. ही जो भाग आहे ना, हा त्या लोकांनी स्वतःहून त्यांच्या संस्कारातून पाळलेला आहे, त्यांच्या प्रकृतीमध्ये आहे. बिमल रायच्या प्रकृतीमध्ये तसा भाग होता की ते असे अतिशय शालीन आणि शांत स्वरूपाचे लोक. त्यांनी देवदासमध्ये सुद्धा वेश्या दाखवली आहे, पण किती तुम्हाला रुचेल पचेल आणि तुम्हाला सौंदर्यनिष्ठता. आता गंमत अशी आहे की त्यात वास्तवतेमध्ये सुद्धा सौंदर्यनिष्ठता तुम्हाला दाखवता यायला पाहिजे, हे फार अवघड गोष्ट आहे. फार थोड्या लोकांना, जसं सत्यजित रे आहे, सत्यजित रेच्या फ्रेममध्ये वास्तवता आहे पण त्यात एक सौंदर्य दृष्टी आहे. ही सौंदर्य दृष्टी कळणं सगळ्यांना फार अवघड आहे, मी तुम्हाला सांगतो खरंच. म्हणजे गुरुदत्त यांचं जे महत्वाचं गणित आहे की ते चित्रपटातून सौंदर्य, शुद्धता म्हणजे प्युरिटी, निरागसता म्हणजे इनोसन्स आणि उत्स्फूर्तता यांचा शोध घ्यायचे. तर हे कसं हे तुम्हाला त्यांच्या वर्कमधनं कळेल, तुम्हाला कळणार नाही. आलं का लक्षात? सौंदर्य म्हणजे तुम्हाला आता चित्रकलेचं आणि स्थापत्यशास्त्र सौंदर्य आणि भावनेंचंही सुंदर सौंदर्य हे सुद्धा कळावं लागतं. तर हे जे आहे ते कसं मांडायचं, ते रुचेल असं स्वरूपामध्ये ते कसं मांडू शकत नाही, हे त्या तो कल्चरचा भाग आहे, त्या कलावंताच्या कल्चरचा भाग, ज्या संस्कृतीत ते वाढले त्याच्यावर ते अवलंबून होतं. तर बिमल राय वगैरे ही माणसं तशी, बिमल राय त्या स्वरूपाचे आणि त्या तोच आदर्श यांच्या. आणि तुम्हाला मगाशी सांगितलं ना की बिमल रायच्या देवदासमधनं त्यांना खरी प्यासाची म्हणजे त्याला एक आकृतीबंध मिळाला की अरे हा, याच्यातून आपण या पद्धतीचं एक गहिरं चित्र निर्माण करू शकतो कलात्मक. हा त्यांना एकदम रिअलाइज झालं आणि मग त्यांनी त्यांच्या चित्रपटाची रचना, त्याचं टेकिंग सगळं काही बदललं प्यासापासून गुरुदत्त ते अगदी गंभीर स्वरूपात त्यांनी बदललं. तर यातली जी वास्तवता, आता काही लोक जसं तुमचं स्लम डॉग मिलोनियर मध्ये वगैरे याच्यामध्ये म्हणजे मुंबईतल्या अगदी घाण वस्तीची चित्रण वगैरे आहेत, सगळी खूप वास्तवता वास्तव, तर त्याच्यामध्ये सौंदर्य दृष्टी नाही. आता हे प्रकृतीवर अवलंबून आहे, तुम्हाला काय पाहायचंय, तुम्हाला काय ऐकायचंय, हे तुम्ही लहानपणापासून जे संस्कार, कुठला शब्द तुम्ही तोंडाने वापरणार आहात असे सुद्धा आहेत. नाही तर काही लोक वास्तवतेच्या नावावर गली वगैरे वापरून म्हणजे हे हे वेश्यावस्तीतलं वास्तव आहे असं आहेच तिथलं वास्तव, पण ते तसं त्याला दाखवायचंच नाही. त्यातला तो एक सौंदर्यनिष्ठ भाग त्यांनी दाखवला. त्याच्यामध्ये त्यांनी करुण चित्र दाखवलंय. तुम्हाला प्यासामध्ये बघायला मिळेल की तो जेव्हा त्या वेश्यावस्तीवर जातो तेव्हा ती नृत्यांगना नाचत असते आणि तिचं सगळे जे काही चाहता वर्ग किंवा पैसे देऊन आलेली गिराईक असतात ती तिला तू अजून नाच कर, अजून नाच कर, आणि तिथे तिच्या पोटचं बाळ बाहेर बाजूला पड ठेवलेलं असतं आणि ते रडत असतं आणि तिला धावत जायचं असतं त्या बाळाला पाजण्यासाठी. अशा एक करुण दृश्य त्यांनी प्यासामध्ये निर्माण केलं. तर हे जे वेश्यावस्तीतलं पण वेगळं पण सत्य आणि वेगळं दृश्य त्यांनी दाखवलं आणि ते करून एका नुसत्या प्रसंगातून त्यांनी दाखवू शकलं. हे जे आहे ना, याच्याकरता एक वेगळी दृष्टी लागते. आलं का लक्षात? ती ती दृष्टी त्यांच्याकडे नाही. आपण नाही असं जर विचार त्याला दाखवता आला असतं म्हणजे तुम्हाला कल्पना असेल तो कधी म्हणजे गुरुदत्तवर यांचं पुस्तक आहे शोकांतिका असलं तर ते नाही, पण
अरुण खोपकर म्हणताय का तुम्ही?
खोपकरांचं तर आहेच, पण आपलं इसाक मुजावरांचं जे आहे त्याच्यामध्ये अब्रार अल्वींचा पूर्ण अनुभव दिलेला आहे.
इसाक मुजावर.
म्हणजे ती जी गुलाब जी व्यक्तिरेखा त्यांनी प्यासामध्ये निर्माण केली आहे ती खरीखुरी व्यक्ती होती. देवी नावाची एक स्त्री होती, मुलगी होती, तिला एका पोलीस इन्स्पेक्टरने गुजरातमधून पळवून आणून इकडे मुंबईमध्ये वेश्याव्यवसायात टाकलं होतं आणि त्या अब्रार अल्वी वे स्वतः जात असत वेश्यावस्तीत, आणि त्यात त्यांची मैत्री झाली त्या देवी माहिती, आणि तिने सगळी ही हकीकत सांगितली आणि ती अब्रार अल्वीवर प्रेम करू लागली, विशेष आहे. आणि गंमत म्हणजे ती सगळी शिव्या द्यायची आणि स्वतः खर्च करायची अब्रारसाठी, सिगरेट ओढायची, सगळं असं सगळं होतं. हे वास्तव व्यक्तिरेखा त्यांनी खरं गुरुदत्तना सांगितली की मला असं असं सगळं वास्तव दाखवायचं आहे. गुरुदत्तनी त्याला सगळं सक्त नकार दिला की म्हणला मला माझ्या पद्धतीनेच हे दाखवणार आहे मी, वेश्यावस्ती असू दे आणि वेश्या असू दे, मी माझ्या पद्धतीने दाखवीन. आणि त्यामुळे त्याला एक त्याला सुचिता आहे, त्याला एक वेगळं असं एक पावित्र्यमय असं एक त्याला एक सुंदर चित्रण त्यांनी त्या पद्धतीने, त्याला म्हणतात टोन सेटिंग केलंय. त्यामुळे त्याच्यामध्ये मी या चित्रपटाचं टोन सेटिंग या पद्धतीने करीन आणि या पद्धतीने मी चित्रण दाखवेन. ही जे म्हणजे काय की बिमल रायचं जे सूत्र होतं की रिअलायझिंग the ideal ideal आणि आयडियलायझिंग the real असं त्यांच्याकडे, म्हणजे आदर्श वास्तवात दाखवायचं अशी त्यांची खरी भूमिका आहे बिमल रायची. तीच भूमिका गुरुदत्त यांची होती. याला म्हणतात नैतिकतेचा पुरस्कर्ता. पुरस्कर्ता म्हणजे की आपल्याला चांगलंच दाखवायचं, ओंगळ दृश्य एकही दाखवू नये. संपूर्ण वेश्यावस्ती असू दे, कुठलेही वास्तवता दाखवायचं तर अनेक प्रकारे दाखवता येते की ती त्यांनी त्यांच्या पद्धतीने दाखवली आणि त्यामुळे तिथे कुठेही ओंगळपणा तुम्हाला असं आणि असा कुठला संवादही त्यांनी घेतला नाही. आणि उलट तुम्हाला कल्पना आहे का की जेव्हा मुंबईमध्ये हा चित्रपट रिलीज झाला प्यासा, आणि हे गाणं जिने नाज है हिंद पर हे वेश्यावस्थेतलं गाणं जेव्हा पडद्यावर आलं तेव्हा संपूर्ण मिनर्वा थिएटर पब्लिक उभं राहिलं त्या त्या दृश्यांना बघून, त्यांच्या त्या करुणा. म्हणजे त्याच्यात मध्ये असं म्हटलं गेलेलं आहे समीक्षकांनी की भारतीय प्रेक्षकांनी सर्वप्रथम प्रथमच वेश्येच्या हृदयात स्त्री बघितली. आलं का लक्षात? वेश्येमध्ये स्त्री बघितली हे पहिला अनुभव आहे प्रेक्षकांचा प्यासा चित्रपटाच्या रिलीजमध्ये हे गाणं चालू असताना संपूर्ण थिएटर आदराने उभं राहतंय, अशी असा एक प्रसंग घडलेला आहे. तर आणि हे त्याला कारणीभूत साहिरचे शब्द, वो माँ भी है बहन भी है बीवी भी है, असे जे सगळे शब्द आहेत त्यातले, ते साहिरचे सगळे शब्द. आणि ते फार क्लायमॅक्स तेवढाच घडलेला आहे की ज्या पद्धतीने दाखवू शकतो. म्हणजे खरं तर गुरुदत्त यांनी आपल्या कार्य कामातनं त्यांनी सिद्ध केलंय की बोलपटाला गाण्यातून एका वेगळ्या उंचीच्या पातळीवर नेता येतं हे गुरुदत्तनी सिद्ध केलंय. त्याची ही सगळी जी गाणी आहेत, हे जिने नाजा हिंद पर, नंतर ये महले हुए तख्तो जला दो ये दुनिया, हे जे त्यांनी सगळे आणले ते गाण्यांचे क्लायमॅक्स आहेत आणि या गाण्यांनी उंची गाठलेली आहे. म्हणजे भारतीय चित्रपटांमध्ये बोलपटांमध्ये गाण्यातून एवढी उंची गाठलेला हा गुरुदत्त हा पॉवरफुल असा दिग्दर्शक आहे की जे जी उंची अजूनपर्यंत कुणी गाठलेली नाहीये, जी जी त्याच्या हे शेवटचे हे आणि बिखरे सभी बारी बारी हे गाणी, ही दोन गाणी जी आहेत ते चित्रपटाचा क्लायमॅक्सच गाण्यांनी आहे. आणि जे की कला म्हणून असणाऱ्या गोष्टी त्या म्हणजे आपल्याकडे असं मानलं जातं की गाणी म्हणजे काय, म्हणजे कॉम्प्रोमाइज, चित्रपटात त्या कलेतला कॉम्प्रोमाइज, तर असं नाही. तर गुरुदत्तनी ते दाखवून दिलं की गाण्यांना सुद्धा आम्ही बोलपटाला किती उंचीवर नेऊ शकतो, गाणी किती पॉवरफुल असू शकतात, हे त्यांनी या दोन चित्रपटातल्या क्लायमॅक्सनी सिद्ध केलं. असं भारतीय चित्रपटात कुठेही झालं नाही, गाण्यांनी क्लायमॅक्स झालाय चित्रपटात, असं झालेलं नाही. तर ही सगळी जी बाजू आहे ना, ही सगळी नैतिकतेचा पुरस्कार पुरस्कर्ता ह्यामध्ये येते ही सगळी गोष्ट. आलं का लक्षात? की तुम्हाला चांगलं म्हणून जे दाखवायचं, सौंदर्यनिष्ठ काय आहे ते दाखवायचे, सौंदर्यनिष्ठ वास्तवता दाखवायची, असा तो प्रकार आहे जो सत्यजित रे सुद्धा वापरतो. त्यांच्याकडे सुद्धा वास्तवता आहे पण ती सौंदर्यनिष्ठ आहे. पण आता हे कळायला तुमच्याकडे पण कलावंताचं मन असावं लागतं. हे फार अवघड गोष्ट आहे. एकदम पटकन अरे ह्याच्यात काय सौंदर्य असं त्याला कळणार नाही. पण हे जे आहे ना, खरं म्हणजे कुठल्याही सिनेमाला तुम्ही गहरेपणाने समजण्यासाठी तुमच्यामध्ये सुद्धा एक कलावंत असावा लागतो. त्याशिवाय तुम्हाला ते तो कलावंत कळत नाही, तो दिग्दर्शक कळत नाही. याची फार मोठी गंमत आहे. तुम्ही जोपर्यंत त्या तरच तुम्ही त्याच्या अंतरंगात शिरू शकता.
हो.
अशी एक मोठी ही सिनेमाची कला फार विलक्षण आहे, जी गुरुदत्तनी आपल्याला समोर सादर केली की तुमच्या लक्षात येईल की काय या व्यक्ती करू शकतो अशा प्रकारचं, म्हणून त्याला ते. आणि संपूर्ण जगामध्ये आज जगातल्या शंभर चित्रपटांमध्ये प्यासाची गणना आहे, तसंच कागज के फूल पण आहे, हे बेस्ट फिल्म्स आहेत. आलं का लक्षात? त्यांना काय माहिती, तिकडे परदेशी लोकांना हा म्युझिकल ड्रामा वाटतो. प्यासा जो आहे सगळा म्युझिकल काव्यमय शैलीतला म्युझिकल ड्रामा वाटतो. आलं का लक्षात? आणि का कागज के फूलचं तर गाण्यांचं तर कमालच आहे ते. <clears throat> वक्त ने किया म्हणजे आजपर्यंत भारतीय सिनेमात झालं नाही असं चित्रण आहे. आता ही फार मोठी गोष्ट आहे. ते त्या सगळ्या पाठीमागे त्याची नैतिकता, त्याचा कल्चर आहेच, प्रश्नच नाही. कलावंतांचं व्यक्तिमत्व त्यात येतच, असा तो भाग आहे.
आणि पण सर म्हणजे तुम्ही जे आता बोललात की सौंदर्यनिष्ठ वास्तवता हे चित्रपटातून दाखवणं, तर म्हणजे तुम्हाला नाही वाटत का ती अशा पद्धतीने वास्तवता दाखवणं ही एक म्हणजे दिग्दर्शनाची मर्यादा असू शकेल, कारण की सगळं वास्तव दिसत नाही?
हो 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 आहे ना, आहे आहे नक्की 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 आहे. म्हणजे कसं आहे, त्यांनी वेगळा प्रकार त्यांनी की त्याला ही सिनेमाच्या मर्यादा माहिती आहे. म्हणजे तो ज्या काळात काम करत होता त्या काळामध्ये त्यांना माहिती आहे की आपण गाणी अवॉइड करू शकत नाही. म्हणजे तुम्हाला दुसरी गंमत सांगतो की गुरुदत्त यांनी तर त्यांच्या कोरिओग्राफी आणि सौंदर्यदृष्टीतून आणि कॅमेऱ्याच्या वर्कमधून गाण्यांचं चित्रण, म्हणजे पूर्वी काय व्हायचं सिनेमामध्ये सेटिंग, झाडं झुडपं वगैरे दाखवायची, मोठा सेट करायचा आणि त्याच्यात गाणी सगळी असं ते तिथल्या तिथं फुल झाडांमध्ये सगळे सगळे नायक नायिका फिरून त्या पद्धतीची गाणी होती. म्हणजे आणि ते गाणी गाजायची आणि ते सगळे पूर्वीचे जवळजवळ सगळे पिक्चर पन्नास एकावन्न पर्यंतचे असेच आहेत, त्याच्यात सगळे गाणी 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 गाण्यांचा भरपूर वापर. पण गुरुदत्तांनी चेंज काय केलं की ज्या ज्या व्यक्तिरेखा कुठे असतील तिथे जाऊन चित्रण करायचं. म्हणजे त्यांचं mister and Missus fifty five मध्ये त्या नायक नायिका याच्या तलावाच्या तिथे जातात, त्या तिकडे सगळे धोबी लोक कपडे वाळतायत, तिथं त्यांनी चित्रण केलेलं. किंवा अशा किंवा आरपारमध्ये मोटर गॅरेजमध्ये गाण्याचं चित्रण केलेलं. म्हणजे प्रत्यक्ष ज्या परिसरात घटना घडतात तो परिसर वापरायचा. आता तुम्ही जर पाहिलं असेल तर तुम्हाला कल्पना येईल की आरपारमधलं गाणं जे आहे ते फार विलक्षण आहे. ते गाणं स्वतः कोरिओग्राफ केलेलं आहे त्यांनी, तर तो येतो दाखवण्याचा भाग आहे. तर हे आणि एवढं सगळं असून म्हणजे गाण्याच्या चित्रणाचा मास्टर तो आहे. त्यातून त्यांनी पुढे त्यांच्या खांद्यावर मग बाकीचे विजय आनंद आणि हे बाकीचे जी मंडळी उभी राहिली ती याचा पायंडा खरा गुरुदत्त यांनी केला की गाण्याचं चित्रण कसं असावं. आणि त्यांच्याकडे संगीताचं ज्ञान इतकं जबरदस्त होतं. त्यांना अल्मोड्यामध्ये नृत्यामध्ये शिकताना त्यावेळेस त्यांना लयीची जाण असामान्य जाण होती. सत्यजित रे यांनी मान्य केलंय की गुरुदत्त यांची लयीची जाण विलक्षण आहे आणि त्यांचं कॅमेऱ्याच्या हालचाली ह्या पाण्यासारख्या रंगीन पद्धतीने, म्हणजे ते तर थक्क होतात. सत्यजित रे म्हणले की गुरुदत्त सारखा कॅमेरा वर्क आणि हालचाली मी बघितल्याने तितका लयबद्ध अशा कॅमेरा. आणि दुसरी महत्वाची गोष्ट तुम्हाला गुरुदत्त यांच्या कलेविषयी जे सांगायची झाली तर गुरुदत्त हे स्टेडी शॉट कधीच घेत नसत. कॅमेरा असा जमिनीवर उभा केलाय आणि समोर शॉट घेतले असं करत, ते सगळे शॉट ट्रॉलीवर घ्यायचे.
तर ट्रॉलीचा उपयोग कशासाठी? तर ट्रॉलीमुळे काय होतं की तुम्हाला जर्क बसत नाही आणि प्रेक्षकांना जर्क बसत नाही, हे महत्वाची गोष्ट. त्यांचे त्यांचे ट्रॉली त्यातून त्यांना हळूवार पद्धतीने ते त्यांच्या नायक नायिकांकडे जायचे. नंतर गुरुदत्त यांची दुसरी शैली जी होती ती क्लोजअपची होती. क्लोजअप ते घ्यायचे आणि मोठे लेन्सेस पंच्याहत्तर एम एम आणि शंभर एम एमचे लेन्सेस घेऊन ते म्हणजे पहिल्यांदा साधा शॉट घेऊन मिड शॉट घेऊन एक एस्टॅब्लिशिंग शॉटमध्ये घेऊन लगेच ते क्लोजअपकडे जायचे. तर त्यावेळेला त्यांचे क्लोजअप शॉट हे फार फेमस झाले होते संपूर्ण चित्रपटसृष्टीमध्ये. आणि मग ते सगळे इतर ठिकाणी सगळे लोक म्हणायचे गुरुदत्त आणि मूर्तींना की तुम्ही तुमच्या पद्धतीचे ते क्लोजअप शॉट आम्हाला देत जा, आम्हाला तसे शॉट आवडतात. ते या पद्धतीने त्यांचं काम करतात. ते हे सगळं विलक्षण आहे. तुम्हाला मूर्तींची कला कमाल, तुम्हाला जर मूर्तींची माझी मुलाखत आहे मोठी, त्याच्यामध्ये तुम्ही पुस्तकामध्ये पहा, हा विलक्षण माणूस होता.
हो हो हो.
आणि यांचं ही जी टीम आहे ना, व्ही के मूर्ती, गुरुदत्त, अब्रार अल्वी आणि एस गुरुस्वामी नावाचा त्यांचा प्रोडक्शन इन्चार्ज, ही चारही माणसं जी आहे ना, ही असं युनिटच आहे. इतकं विलक्षण असं यांचं सहभाग, असं प्रत्येक शॉर्ट अँड शॉर्ट याचा विचार करून ही माणसं काम करत होती. असं असं एक फार पॉवरफुल असं युनिट होतं. तसंच त्यांचा एडिटर गायकवाड म्हणून तोही अतिशय, हे सगळे अतिशय तज्ज्ञ अशी मंडळी होती. आणि गुरुदत्तनी यांना तयार केलं, त्यांना सिनेमा शिकवला त्यांना की सिनेमामध्ये कसं असतं, सिनेमाची लँग्वेज काय, त्याची दृश्यरचना कशी असावी, कॅमेरा कसा घ्यायचा वगैरे. आणि लाइटिंगच्या बाबतीत तर स्वतः व्ही के मूर्ती हे एक्स्ट्रॉर्डिनरी मानले गेले की म्हणजे गुरुदत्त यांच्या तीन ज्या अभिजात कलाकृती आहेत, प्यासा, कागज के फूल आणि साहेब बीबी गुलाम, हे तिन्ही चित्रपट पुण्याच्या फिल्म इन्स्टिट्यूटमध्ये त्यांच्या लाइटिंग वर्क आणि कॅमेरा वर्कसाठी अभ्यासल्या जातात. हे महत्वाच्या फिल्म्स आहेत या तीन. आणि तुम्ही तुम्ही त्यांना तुम्हाला कल्पना असेल, साहेब बीबी गुलाम तुम्ही जर बघितलं आहे का?
नाही, मी नाही पाहिला अजून.
साहेब बीबी गुलाम, हा तेच तुम्हाला कल्पना नाही. तुम्हाला साहेब बीबी गुलाम या प्यासा आणि कागज के फूलपेक्षा जास्त परफेक्ट फिल्म आहे. अलग अलग अतिशय विलक्षण फिल्म आहे ती. तुम्ही बघा ती माहिती आहे.
हो.
तिथे गुरुदत्त यांची कला परिपूर्णतेला गेलेली आहे. आणि गुरुदत्त यांनी स्वतः डिक्लेअर केलेलं आहे की मा चित्रपटसृष्टीला माझी देणगी म्हणजे साहेब बीबी और गुलाम.
साहेब बीबी और गुलाम इतकी इम्पॉर्टंट फिल्म आहे, फ्लॉलेस फिल्म म्हणतात, त्याच्यात दोष नाहीच आहे. सो फ्लॉलेस फिल्म तुम्ही परत एकदा न चुकता बघा जाऊन तुम्ही. माहिती आहे, साहेब बीबी गुलाम आणि लोकांपुढे फक्त कागज के फूल प्यासाच आहे, पण खरी फिल्म सा-, साहेब बीबी गुलाम आहे ते तर फार विलक्षण आहे. त्याच्याबद्दल आता तुम्ही बघितलं असतं तर त्याचे खूप काही गोष्टी त्यात, अं, गुरुदत्त यांनी मोठे अचिव्हमेंट केलेले आहे. आणि त्याच्यामध्ये डायरेक्शन अब्रार अल्वीचं नाव आहे, पण सगळं काम गुरुदत्त यांनीच केलं आणि त्यातली गाणी तर सगळी गुरुदत्त यांनी चित्रित केली आहे. पण गुरुदत्त हा असा कलाकार होता की त्यांनी कशाचीच पर्वा केली नाही की कोणाचं नाव आलं का आपल्याला, आणि एवढं सगळं त्याचं नाव जगत विख्यात झालं तरी सुद्धा त्याला दिग्दर्शनाचं भारतामध्ये एकही पारितोषिक नाही. आलं का लक्षात? त्याच्या साहेब बीबी गुलामला चार पारितोषिकं फिल्मफेअरची आहेत. कागज के फूलला फोटोग्राफीचं तर खूप काही आहे, कागज के फूल वगैरे या गोष्टी म्हणजे बिग अचिव्हमेंट्स आहेत त्या. जे सिनेमास्कोप, पहिला भारतातला सिनेमास्कोप, आणि ते स्वतः शिकले आणि त्यांनी हे केलं. आणि विशेष आता हा असा फिल्म मेकर होता की त्यांनी व्ही के मूर्तींना म्हणजे, अं, भारतामध्ये जे रंगीत फिल्म सुरू झाल्या तर त्यांना व्ही के मूर्तींना त्यांनी युरोपमध्ये पाठवलं की तुम्ही तिथे परदेशी युनिटमध्ये जाऊन रंगीत चित्र, चित्रपट कसे चित्रण करतात ते बघा जाऊन. तर स्वतः, अं, व्ही के मूर्ती गेले आणि त्यांनी ला-, तुमच्या चित्र तिथल्या चित्रपटांमधनं काम बघितलं जाऊन तिथे रंगीत चित्रण कसं करतात. ते म्हणले हे तर काहीच नाही, म्हणले याच्यापेक्षा आपण भारी काम करू शकतो. इतकं मूर्तींचा आत्मविश्वास वाढला. म्हणजे ही गाजलेली फिल्म आहे, काय त्यांचं नाव होतं, म्हणजे नाव आठवत नाही, ती त्याच्यामध्ये त्या, त्या, त्या युनिटमध्ये ते गेले होते आणि तिथे एवढं बघितलं म्हणजे काय यांच्या याच्यापेक्षा आपल्या बाहेर कॅमेरावर आपण चांगलं करू शकतो आणि केलेलं आहे मूर्ती. आणि त्या तिथे, तिथे जेव्हा ल-, एक लकीली असं घडलं की इकडनं कागज के फूल ते, अ, काही रिळं त्या परदेशात युनिटमध्ये पाठवली आणि यांना पुरस्कार मिळाला हे डिक्लेअर केलं इथं भारतामध्ये की, अ, मूर्तींना, अ, छायाचित्रणाचं पुरस्कार. तर तिथे तिथल्या युनिटनी विचारलं की काय, तर ती रिळं दाखवली गेली तर तिथले फोटोग्राफर चकित झाले, म्हणजे मूर्ती हे तुम्ही कॅमेरा तुम्ही ऑपरेट केलाय का? म्हणले हो, मी ह्या कॅमेरा मीच ऑपरेट केलाय. तर त्यांनी त्या सगळ्या युनिटनी मूर्तींना पार्टी दिली.
आणि तिथल्या ऐंशी ऐंशी वर्तमानपत्रांनी व्ही के मूर्तींची मुलाखत घेतली त्यांच्या फोटोग्राफीच्या कमाल चित्रणाबद्दल. म्हणजे इतका हा आंतरराष्ट्रीय कीर्तीला गेलेला मूर्ती हा फोटोग्राफर, छायाचित्रकार, त्याला म्हणून त्या तो एकटा टेक्निशियन आहे की ज्याला दादासाहेब फाळके अवॉर्ड मिळालं, बाकी कुणाला नाही.
हो.
आतापर्यंत फक्त निर्माता, दिग्दर्शक किंवा नट यांना दादासाहेब फाळके आहे, कुठल्याही टेक्निशियनला नाहीये. पण एकमेव मूर्ती ज्यांनी संपूर्ण जगात आपल्या फोटोग्राफीचं नाव केलं त्यांना दादासाहेब फाळके अवॉर्ड दिलं गेलेलं आहे. हे महत्वाचं आहे. इतका मूर्ती हा मोठा फोटोग्राफर आणि त्याला घडवलं गुरुदत्त यांनी. गुरुदत्त त्याला सांगायचे की कसं कॅमेरा घ्यायचा कसं, आणि कॅमेरा वर्कमध्ये त्या सगळ्यांना उभे करायचे, कॅमेऱ्याच्या हालचालीमध्ये तासन तास उभे करायचे, कॅमेरा करेक्ट जायला पाहिजे. ते तासन तास उभे राहायचे आणि ते म्हणायचे काय याचं चाललंय आम्हाला काही कळत नाही. आत्माराम सुद्धा उभे राहायचे. नंतर अब्रार अल्वीलाही कधी कॅमेऱ्याच्या ह्याच्या एरियामध्ये उभे करायचे, इथून इतका कॅमेरा जाणार आहे आणि त्या पद्धतीने चित्रण होणार आहे. ते तासन तास परफेक्शनच्या मागे लागायचे. अशा प्रकारचं त्यांचं कामाची पद्धत चालायची. तर गुरुदत्त एक एक फ्रेम अन फ्रेम त्यांनी अशी कलात्मक करून ठेवलेली आहे. तर असा हा एक असामान्य गुरुदत्त होता की ज्याने मूर्तींना देत, तर मूर्तींना सुद्धा ते म्हणजे आयुष्यात मी गुरुदत्तला मी अमुक शर्ट घेऊ शकणार नाही असं कधी बोललोच नाही. आणि ते लुकडे असले तर कुठलेही शर्ट घेऊ शकत होते ते, ते पाण्याच्या टाकीवर, याच्यावर, त्याच्यावर, कशातही ते फोटोग्राफी करू शकत होते. असा मूर्ती एक्स्ट्रॉर्डिनरी फोटोग्राफर. आणि त्यांचं ब्लॅक अँड व्हाईट लाईटिंगचं काम खूप महत्वाचं आहे आणि त्याला ते म्हणायचं सॉफ्ट लाईटिंग. आणि ते त्यांच्या नायिकांना ते सांगायचे की तुम्ही सॉफ्ट मेकअप करत जा, जास्त मेकअप करू नका, आम्हाला बरं असतं, म्हणजे फोटोग्राफीला बरं. आणि हे असं ते सॉफ्ट लाईटिंग प्रकार हा गुरुदत्ताला खूप आवडायचा मूर्तींचा. असं एक विलक्षण फोटोग्राफर हा गुरुदत्तचा साथीदार होता. आणि म्हणजे एक्स्ट्राऑर्डिनरी युनिट आहे. म्हणजे आपल्याकडे स्टुडिओ सिस्टीम म्हणजे सगळे ढासळली, न्यू थिएटर, प्रभात वगैरे गेले, नंतर फक्त राज कपूरकडे आणि गुरुदत्तकडे प्रत्येक डिपार्टमेंटची तज्ज्ञ मंडळी होती. असं कोण कोणाकडे नव्हतं, इतकं गुरुदत्तकडे माणसं भारी होती. पण त्या कलाकृती अशा श्रेष्ठ घडलेल्या आहेत, त्या जगदविख्यात झाल्या.